नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी रामभाऊ आपलं परत एकदा स्वागत करतो आपले शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, आपलं खरबूजचं आता जे रान आहे ते तयार झालं आहे. आपण बेड पण मारून घेतलेत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता आपलं बेड कशा प्रकारचे आहे. तर आपण ह्यात झिगझॅग पद्धतीनं लागवड करणार आहोत. म्हणजे जवळपास आपला हा 1 एकर क्षेत्र आहे आणि ह्यामध्ये आपण 14,000 आपले खरबूजचे रोप बसवणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण कशी बसवणार आहोत कशी नाही हे तुम्हाला नक्कीच मी दाखवणार आहे. आता पण सांगतो आणि नंतर ज्यावेळेस मी इनलाईन आपली जी ठिबक आहे फेप्सी ठिबक ते सगळं आथरून झाल्यावर ते पण मी दाखवेन की माझी लागवड कशी होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मधली जागा जवळपास 1.5-2 फुटाची आहे आणि आपला बेड हा 3 फुटाचा आहे. म्हणजे आपलं वरतीच बेड हा 3 फूट असा येईन ह्या प्रकारे आपण त्याचं बेड पाडलेत. तर हा आधी डाळिंबचा क्षेत्र होता, त्यामुळं आपले ठिबकचे कनेक्शन बरोबर नव्हते. तर शेतकरी मित्रांनो, असे टी टाकून आपण ह्या क्षेत्रामध्ये कनेक्शन जोडत आहोत. जवळपास आपण एका बेडवर 4 टी काढलेत, म्हणजे आपले एका बेडवर 2 नळी येणार. <clears throat> म्हणजे तुम्ही बघू शकता दोन्ही टीमधलं अंतर हे 1 फूट आहे आणि अशा प्रकारे आपण कनेक्शन केलेत, जेणेकरून आपल्या एका बेडवर आपलं 2 नळ्या आल्या पाहिजे. ह्या हिशोबाने आपण आपली लागवड करणार आहोत आणि असे कनेक्शन करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, झिगझॅग म्हणजे शेतकरी मित्र एका नळीवर 2 रोपं लावतात, पण आपण एका नळीवर एकच रोप लावणार. म्हणजे आपल्या एका बेडवर झिगझॅग तर येणार, पण आपल्या 2 नळ्या असणार आणि दोन्ही झाडामधलं मधलं अंतर हे जवळपास 1 फुटापेक्षा जास्त असणार आणि दोन्ही कोण बी नळ्या असणार, जेणेकरून आपण जो खरबूजला आपण खायला जे देणार आहोत वॉटर सोल्युबलमध्ये NPK, भेसळ डोस असो किंवा इतर भरपूर अशा जे आपण वॉटर सोल्युबलमध्ये साईजसाठी, सेटिंगसाठी, चांगलं कॅनोपी या सगळ्या गोष्टींसाठी आपण डबल कनेक्शन करणार आहोत. तर सरळ सरळ एक अंदाज लावून घ्या, एका एकर क्षेत्र आहे आणि त्यामध्ये आपण 2 एकरची लागवड करणार आहोत आणि आपलं ठिबक पण हे 2 एकरचं असणार आहे. तर ह्यात सगळ्यात मोठं शेतकरी मित्रांनो, आपलं खर्च हा 1 एकरचा आहे, पण आपलं फायदा हा 2 एकरचा होणार आहे, जेणेकरून आपल्याला क्रॉप कव्हर हा एकाच एकरचा लागणार आहे, मल्चिंग एकाच एकरची लागणार आहे, पण आपली जी लागवड आहे ती 2 एकरची आहे. फक्त ह्यात एक्स्ट्रा जाणार आहे ते फक्त ठिबक आहे. तर ठिबकला जास्त नाही, 5-6 हजार रुपये लागले मला एक्स्ट्रा, पण त्यामध्ये आपले 2 एकरची लागवड होणार आहे. तर अशा प्रकारे आपलं नियोजन आहे. तुम्ही पण असंच कमी क्षेत्रामध्ये जास्त उत्पन्न काढण्याचा प्रयत्न करा आणि अशाच नवीन नवीन आयडिया घेऊन काहीतरी शांत डोक्यानं बसून आपल्या एका जागी बसा, चहा घ्या आणि त्यामध्ये काहीतरी आपली अक्कल घडवा, जेणेकरून आपल्याला कमी क्षेत्रामध्ये जास्तीत जास्त प्रॉफिट किंवा जास्तीत जास्त पैसा आणि कसं होईन आणि आपला खर्च कसा कमी येईन अशा प्रकारे नियोजन करा. तुम्ही बघू शकता पलीकडे तुम्हाला पांढरे दिसत असेल, त्यामध्ये झिकझॅकवर आहे, एकच लाईन आहे, पण त्यामध्ये क्रॉप कवर तर त्यांना टाकणंच आहे आणि आपल्या मोठ्या बंधूंनी ते क्रॉप कवर टाकलं आहे. पण त्यांना जो 1 एकरचा खर्च येतोय तेवढाच खर्च आपल्याला पण आहे, फक्त आपले एक्स्ट्रा पैसे जात आहे 2 ठिबकच्या बंडलमध्ये. तर 2 ठिबकचे बंडल हे 3000 रुपये ते 3500 रुपयामध्ये बसतात. तर फक्त आपण एक्स्ट्रा नळी वाढवली, आपली मल्चिंग तीच राहणार आहे, आपलं क्रॉप कवर तेच राहणार आहे आणि सगळ्या गोष्टी त्यात राहणार आहे. तर अशा प्रकारे आपण नियोजन केलं आहे आणि कमी क्षेत्रामध्ये आपलं जास्तीत जास्त आवरेज काढण्याचा आपण प्रयत्न करतो आहे. तर माझं नियोजन तुम्हाला कसं वाटलं आहे हे नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा, अजून काही विचारायचं असेल तर कमेंट करा आणि आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब नसेल केलं तर नक्कीच सबस्क्राईब करा, जेणेकरून अशाच नवीन नवीन पद्धतीचे तुम्हाला व्हिडिओ येत राहतील. तर भेटूया शेतकरी मित्रांनो लवकरच आपल्या दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्या शेतकऱ्यांना आपला राम राम.